आज पुन्हा मी घेऊन आलो आहे आपल्याला महाराष्ट्रातील एकमेव शासकीय बदक पैदास केंद्रामध्ये. तर याआधी माझ्या चॅनलवरती महाराष्ट्रातील एकमेव शासकीय बदक पैदास केंद्राबद्दल व्हिडिओ अपलोड केला होता. तर ज्या वेळेस आपण हा व्हिडिओ अपलोड केला होता तर या फार्मवरती केवळ खाकी कांबेल हे बदक उपलब्ध होते. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन व्हाईट डक आता उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पांढरे बदक पण तुम्हाला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, हे खूप सुंदर वाटत आहे पांढरे बदक आणि यांना बघून थोडा मन आनंदी होत आहे. तर हे बदकाचे पिल्लू जास्तीत जास्त 2 महिने झाले आहे त्यांना आणि हे 2 महिन्याचे बदक पिल्लू आहे. तर या फार्मवरती जर तुम्हाला पांढरे बदक हवे असतील तर तुम्हाला या ठिकाणावरून पांढरे बदक पण मिळून जातील.
दिसतात ना पण आता.
महाराष्ट्रातील कोणत्याही किंवा देशातील कोणत्याही व्यक्तीला जर व्हाईट बदक पाहिजे असेल त्यांनी या कार्यालयाशी संपर्क साधून व्हाईट डकचे ऑर्डर देऊ शकतात. व्हाईट डक जे असतात मित्रांनो, ते ऑर्डरनुसार हॅचिंग केले जाते. सध्या या बदक प्रक्षेत्रामध्ये व्हाईट डक हॅचिंगला टाकलेले आहे. तर ज्यांना कुणालाही व्हाईट डक हवे असल्यास ते या कार्यालयाशी संपर्क साधून व्हाईट डक घेऊ शकतात. तर व्हाईट डकचे जे रेट असतात ते वयानुसार असतात. एक दिवसांच्या पिल्लांचा रेट वेगळा असतो, तर मोठे झालेल्या पिल्लांचा रेट वेगळा असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हाईट डक हवे असल्यास तुम्ही अवश्य या कार्यालयाशी संपर्क साधा आणि व्हाईट डक घेऊन जा. कार्यालयाचा पत्ता आणि कार्यालयाचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्हाला जर व्हाईट बदक हवे असल्यास तुम्ही या कार्यालयाशी अवश्य संपर्क साधा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या प्रक्षेत्रावरती अंड्याद्वारे पिल्लांची निर्मिती कशा प्रकारे केली जाते, त्यांना कोणत्या टेम्परेचरमध्ये ठेवण्यात येते, अंड्यांना कशा प्रकारे निवडण्यात येते आणि कोणत्या अंड्यामधून हॅचिंग केल्या जाते, या सर्व गोष्टींचं व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर पुढचे व्हिडिओ हे फार महत्त्वाचे असणार आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे की अंड्याद्वारे पिल्लांची निर्मिती कशी केली जाते.
तुम्ही या फलकावरती बघू शकता की एक बदक हे वर्षभरातून किती अंडे देऊ शकते, बदकांना कोणत्या प्रकारचे आपण खाद्य देऊ शकतो, बदकाची वाढ होण्यासाठी त्यांना कोणता खाद्य देण्यात यावे आणि बदकांना आपण कोणत्या बिमारीपासून बचाव करू शकतो, त्यांना रोग प्रतिबंधक उपाय आपण कशा प्रकारे करू शकतो, ही सर्व माहिती या फलकामध्ये आहे. तर जर एखादी शेतकरी बदक पालन करत असेल तर प्लीज हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि पुढचे व्हिडिओ जे असतील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला अवश्य सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारची आणखी बदकाबद्दल माहिती हवी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक अवश्य करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. हे बदक नाहीत का फार्मवरती?
नाही, फक्त आपल्या फार्मवर हे आहे आणि आता ते.
आणि हे badak pillu आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बदकांसाठी इथं पाण्याची व्यवस्था अशा प्रकारे केली जाते फार्मवरती. खोले आहेत
1 महिने, 2 महिने.
2 महिने निघत नाहीत ना ते बाहेर. <laughs> आपण इथं असल्यामुळे हे badak pillu बाहेर येऊन नाही राहिले, तर आपल्याला थोडा बाहेर जावे लागेल. हे 2 महिन्याचे badak pillu आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान आणि खूप सुंदर badak pillu. हे आपल्याला घाबरत आहेत.